हे हाय एव्हरीवन, आजचा जो ब्लॉग आहे तो खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. याच्यामध्ये टोटल तुम्हाला सर्व काही मी दाखवलेच आहे आधी की मी आज वटपौर्णिमेचं शूट करते आणि आपल्या इंडियन टिपिकल कल्चर जे आहे त्या टाईपनुसारच मी करते. खूप हेवी ज्वेलरीज नाही वापरत आहे याच्यामध्ये, खूप हेवी आउटफिट नाही वापरत आहे. Because याचं रिझन असं आहे की एक मॉडेल वर्क नाही तर न्यू मॅरिड किंवा जे मॅरिड लेडीज आहेत त्या कोणत्या टाईपमध्ये करतात, त्यांना कोणतं आवडतं त्या टाईपमध्ये करत आहे. जे कित्येकदा कसं होतं की मॉडेल वर्क हे आपलं खूप हेवी मेकअप असतं, तिथं आपल्याला एकदम सटल नॅचरल अँड त्याच्यामध्ये आपल्याला जे पण आपलं इंडियन कल्चर आहे ते सगळं त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तुम्ही बघू शकता कालच गजरे आणून ठेवलेले आहेत आणि आत्ता वाजलेले आहेत 6:30 आणि 6:30 वाजता मी रेडी होत आहे. आणि त्याच्यासोबतच माझ्या ग्रीन टीचा पण टाईम झालेला आहे, तर मी ग्रीन टी पीत टोटल कूल वाटते मला, कारण की आपण गरम गरम पितो, पण आता थोडीशी थंड झालेली आहे. एकीकडे मोगऱ्याचा सुगंध वास आणि एकीकडे ग्रीन टी आणि प्लस वाट बघते माझा मेकअप, कारण आज फोटोग्राफरला खूप सारे शूट आहेत आणि 3-4 दिवस राहिलेत वटपौर्णिमेला, कारण हिरामंडीचं शूट आपण जस्टच केलं होतं, त्याच्यानंतर ना आपण लगेच आता वटपौर्णिमेचं करतोय, कारण एका पाठोपाठ एक फेस्टिवल आले होते, तर आपल्याला वटपौर्णिमेचं सुद्धा शूट करणं गरजेचं आहे. तुम्ही बघू शकताय मी रेडी झालेले आहे फ्रेश होऊन. आता ग्रीन टी पिते आणि मग लगेच माझं मेकअपला स्टार्ट करते. आणि हा मेकअपचा ब्लॉग असणार आहे, कोणी स्किप करू नका. जर तुम्हाला काही डाऊट असले तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये विचारू शकताय. आणि मोर अपडेट्ससाठी, मोर व्हिडिओजसाठी तुम्ही माझ्या इन्स्टा आयडीला फॉलो करू शकताय. माझी इन्स्टा आयडी आहे Shweta maske मेकओवर, तुम्ही जाऊन तिथं फॉलो करा आणि तुमचे जे पण काही क्वेरीज असतील ते तिथे विचारायला नक्कीच विसरू नका. ओके, कंटिन्यू करायचा आहे बरं हा व्हिडिओ. आता मी क्रिम्पिंग करून घेते. आता मला अजिबात टाईम नाही, मी जास्तीत जास्त सेक्शन घेतलेले आहे, बट तुम्ही असं करू नका. मला फक्त थोडंसं व्हॅल्यूम द्यायचं आहे.
जास्त व्हॉल्यूममध्ये होत नव्हतं, त्याच्यासाठी मी परत अजून सेक्शनिंग केलेली आहे. आता मी जस्ट फेस वॉश करून आलेले आहे अगदी थंड पाण्याने. आपण जर आधी जरी हे केलं असेल तरी आपण जेव्हा मेकअप स्टार्ट करणार आहोत तेव्हा एकदा फेस वॉश करून घ्यायचं. सॉरी, फेस वॉश केलं तरी चांगलंच, बट थंड पाण्याने तुम्ही जेवढं होईल तेवढं आपल्या फेसला हे करायचं, प्रयत्न करायचं, कारण त्याच्याने आपली बॉडी टेम्परेचर थोडं कूल होतं आणि स्वेटिंग आपल्याला होणार नाही. आता मी स्टॉल घेतला आहे because हा खूपच स्मूथ आहे, आपल्या स्किनला काही रॅशेस होणार नाही. टॅपिंग मोशनमध्ये आपलं क्लीन करून घ्यायचं. ओके, तर आता मी केस वर लॉक करून घेते. तर आता हे मिस क्लिअरचं वॉटर आहे मेकअप रिमूव्हसाठी आणि हे प्रिपेअर्स तुम्हाला माहिती आहे. तरी पण मी क्लीन करते एकदा. काही नाही तरी आपल्याला क्लीन करायचं आहे. मी लेन्स ॲप्लिकेशन करून घेते आता स्टेप बाय स्टेप. आता आपण पुढे पाहतोय. लेन्स ॲप्लिकेशन करून घेतल्यानंतर ना आता टोनर अप्लाय केलं आहे, because फेसवरती ओपन पोर्स आहेत ते मिनिमाइज होण्यासाठी टोनर यूज केलं. त्याच्यानंतर CTMP complete झाल्यानंतर ना मी कन्सिलर ॲप्लिकेशन करणार आहे. हे जे माझ्या हँडमध्ये तुम्ही कन्सिलर पाहताय ते आय मॅजिकचं कन्सिलर आहे. मी सुकले का नाही ते पूर्ण हँडला हे करून पाहिलं, टच करून, आणि तुम्ही बघू शकता CTMP जे अनकम्प्लीट होतं थोडंफार ते मी केले. टोनर ॲप्लिकेशन केल्यानंतर मॉइश्चरायझर, प्रायमर हे कन्सेप्ट असते, हे कंप्लीट करून घेते आणि इथे मी प्रायमर ॲप्लिकेशन करते. मी जे प्रायमर अप्लाय करते हे ते प्रायमर रिकॉर्डचं आहे. तुम्हाला माहिती आहे रिकॉर्ड ओपन पोर्ससाठीच आहे. थोडेफार जे ऑइली स्किनवरती प्रॉब्लेम्स असतात त्यासाठी यूज करतो. आणि मी फक्त आणि फक्त आज आय मॅजिकचं कन्सिलर वापरून मेकअप करणार होते, बट मी तसं नाही केले. मला हाय कव्हरेज पाहिजे होतं, तर कन्सिलरने भेटतंच. मिनिमम मेकअप करण्यासाठी आपण कन्सिलर यूज करू शकतो, बट आज फुल डेज मेकअप स्टे राहणार होता माझा, तर त्यासाठी मला फाउंडेशन वापरणं बंधनकारक होतं. तर मी कन्सिलर ॲप्लिकेशन करते, तुम्ही बघू शकता. आय मॅजिकचं कन्सिलर आहे आणि मी फर्स्ट टाईम यूज करते. याचा रिव्ह्यू पण मी तुम्हाला देईन पुढे कसा आहे. तर अगदी स्टेप बाय स्टेप मी काही जे प्रोसेस होते ते उभे राहून केले. त्याच्यानंतर मग फुल मेकअप होईपर्यंत उभे राहणं म्हणजे थकणार आपण, त्यामुळे मग मी बसूनच मेकअप केला. मला 6 वाजले होते, मी मागे पाहिलाच असेल, 6 वाजता व्हिडिओ चालू होता. ह्या ब्लॉगमध्ये असं काय विशेष आहे, तर ह्या ब्लॉगमध्ये माझा आजचा फुल डे शूट कसा राहणार आहे त्याचं पूर्ण मॅनेजमेंट आज तुम्हाला दिसणार आहे. आणि हे जे लुक आहे ते वटपौर्णिमेसाठी मी क्रिएट केलेलं आहे. आणि हा जो ब्लॉग आहे खूप उशिरा अपलोड होते, त्यासाठी रिअली व्हेरी सॉरी गाईज. आणि मी अगदी मिनिमम रेटचे फिटमीचे फाउंडेशन यूज करून माझा मेकअप करते. सर्वांना असं वाटतं की प्रोडक्ट जर कॉस्टली असेल तरच मेकअप चांगला होऊ शकतो किंवा जास्त कव्हरेज मिळू शकतं, असं प्रत्येकांचं म्हणणार नाही, बऱ्याच लोकांचा असं गैरसमज असतं, बट तसं नाही आहे. मी जेव्हा केव्हा मधून मला जर मेकअप करायचा असेल तेव्हा मी फिटमीचे फाउंडेशन यूज करते. हे माझ्या पर्सनल व्हॅनिटीमध्ये आहेत, मी क्लायंटला यूज करत नाही. त्याचं रिझन असं आहे की भरपूर पब्लिक फिटमीच्या फाउंडेशनला चीप फाउंडेशन समजते, बट ते चीप नाहीत, मिनिमम रेट आहे त्याचा. त्यानंतर ना मी फाउंडेशन ॲप्लिकेशन केल्यानंतर ना पुढची स्टेप पावडर लॉकिंग करून घेत आहे. व्यवस्थित ब्लेंडिंग केल्यानंतर ना पावडर लॉकिंग करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर नेक्स्ट स्टेप जी आहे आयब्रो डिफाईन करत आहे. आयब्रो डिफाईन करण्यासाठी माझ्या हँडमध्ये जो ब्रश आहे तो PACचा ब्रश आहे आणि मी आयब्रो डिफाईन करण्यासाठी आयब्रो डिफायनर यूज केले आहे PACचं. त्यानंतर मी आय मेकअप करून घेते. आय मेकअप कंप्लीट करण्यासाठी मी स्क्लेअरचे अँड क्रायलॉनचे पॅलेट यूज करून मी माझा आय मेकअप कंप्लीट केलेला आहे. माझा आय मेकअप आजचा खूप सटल अँड इंडियन कल्चरला मॅच होणारा ह्या टाईपमध्ये आहे. याच्यामध्ये कोणतेही half cut crease, full cut crease, smoky वगैरे असं काहीच नाही. अगदी नॉर्मल स्मचिंग जे मी केलेले आहे आपल्या ज्या इंडियन ब्राईड्स आहेत त्यांना हा आय मेकअप खूप आवडतो, त्यामुळे माझा पण हा फेवरेट आहे. आणि मेकअपमध्ये मला आणखीन एक म्हणजे तर स्मचिंग हे माझ्या स्वतःवर करायला आवडतं. हाफ कट क्रीज मला खूप जास्त आवडतो. त्याच्यानंतर ना मी हलकंसं शिमर ॲप्लिकेशन करून घेतले आपल्या आईजवरती. नंतर नेक्स्ट स्टेप चालू होते. तर बघू शकताय, मी आय मेकअप केल्यानंतर ना एक आईजला एक कंप्लीट असा लुक आलेला आहे. लोअर स्मचिंग करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ना काजल ॲप्लिकेशन केलेलं आहे, लायनर ॲप्लिकेशन केलेल्यानंतर फुल लुक कंप्लीट होत आलेला आहे. आणि मी थोडंसं फेस लिफ्टेड दिसण्यासाठी मी यूज केलेलं आहे कंटूर, ब्लशर, हायलायटर आणि गरजच आहे. आणि त्याच्यानंतर ना मी शॉम्बरचे लिपस्टिक ॲप्लिकेशन करून घेते इथं. हे लिपस्टिक माझे खूपच फेवरेट आहे. त्याचं रिझन असं की याचं जे टेक्स्चर आहे एकदम स्मूथ वेल्वेटेड टेक्स्चर आहे आणि लावल्यानंतर आपले लिप्स ड्राय पडत नाहीत. त्याची वैशिष्ट्ये अशी आहेत. त्यामुळे मला या शॉम्बरचे लिपस्टिक खूप आवडतात. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शॉम्बरचे लिपस्टिक हे प्युअर व्हेज आहेत. शॉम्बरचे प्रोडक्ट कॉस्टली आहेत, बट खूप छान आहेत. आणि कंप्लीट असा लुक आल्यानंतर ना सर्व कंप्लीट झालं आहे. मी लॅशेस लावून आईला कंप्लीट लुक दिलेला आहे. आणि फायनली खूप गडबड झाली, हेअरस्टाईल मला तुम्हाला दाखवता आली नाही. अगदी 5 मिनटात मी हेअरस्टाईल कंप्लीट केली. त्याच्यानंतर आउटडोअरला शूट करण्यासाठी आम्ही गेलो. तिथे फोटोग्राफर आमच्या टाईमच्या आधी येणार होता, बट आम्हालाच लेट झालं, त्यामुळे फोटोग्राफरलासुद्धा लेट झालं. एव्हरी टाईम मी प्लॅन करते की तुम्हाला नवनवीन ब्लॉग्स इम्पॉर्टंट जे पण आहेत त्या गोष्टी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते, पण सर्व गोष्टी एकटीनं हँडल करणं पॉसिबल होत नाही, त्यामुळे काही गोष्टी राहून जातात आणि प्रत्येक ब्लॉग अपलोड करता येत नाही. त्याचं रिझन असं की प्रत्येक छोटे छोटे सीन जर आपण कॅप्चर नाही केले तर त्या ब्लॉगचा काहीसुद्धा उपयोग होत नाही. शक्यतो कित्येकदा असं होतं की आपण ब्लॉगिंग स्टार्ट करतो, बट मध्येच काहीतरी होतं, मध्येच विसरतो आणि ते इम्पॉर्टंट असतं आणि आपला मूड ऑफ होतो. इम्पॉर्टंट सीन आपण कॅप्चर केला नाही तर ब्लॉगला काही अर्थ नसतो. त्यामुळे कित्येकदा असं होतं. तुम्हीच मला सजेस्ट करा की कंप्लीट ब्लॉग कसा शूट करायचा. बट जेवढे पेशन्स माझ्यात आहेत तेवढ्या पेशन्स मी ठेवत असते आणि पेशन्स असणं खूप महत्त्वाचं आहे. तर असं लुक होतं आणि अशी शूट चालू होते. त्यानंतरनं माझी जी फ्रेंड होती क्यूट केतकी, तिच्या घरी आम्ही होतो. तिथं जवळच होतं लोकेशनपासून. मग तिथून भूक लागलेली आम्हाला शूट करून, तर सँडविच, पास्ता, मँगो हे आमचं लंच ठरलं आणि खूप मस्त तिनं ऑर्डर केलं होतं. अगदी एकदम स्पायसी होतं.
छान वाटलं. आणि ती संडे असल्यामुळं ती दिवसभर बिझी होती. तिला फ्रेंडचे कॉलवर कॉल येत होते. ॲक्च्युली ती म्युझिक टीचर आहे, त्यामुळे तिचा शेड्यूल खूप बिझी होता. त्यामध्ये पण सुद्धा तिनं माझं मॅनेजमेंट जे होतं त्याला सपोर्ट केला आणि शूटमध्ये सारं सपोर्ट केला.
मला एक क्वेश्चन विचारायचं की तुम्ही जेव्हा ब्लॉग शूट करता किंवा रील्स करता तर तुम्हाला कसे प्रॉब्लेम्स येतात ते मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. मला तर खूप सारे प्रॉब्लेम्स येतात. आणि हा शूट कंप्लीट कसा झाला हा तर पुढे तुम्ही फोटोमध्ये पाहालच. असेच फोटो आले होते, तर तुम्हाला हे फोटोज कसे वाटले मला नक्कीच कळवा तुम्ही. आणि फुल मेकअप कसा झाला होता विथ साडी, मेकअप, हेअरस्टाईल कशी होते तुम्ही नक्कीच मला सांगायला विसरू नका. मी ज्वेलरी खूप हेवी घातली नाही, त्याचं रिझन असं आहे, आपण प्रत्येक मॉडेल वर्कमध्ये हेवी ज्वेलरी यूज करतोच, बट एक इंडियन कल्चरनुसार एक वटपौर्णिमा खूप मला एकदम सटल, सिम्पल, जे ऑन पब्लिक डिमांड असते त्यानुसार मला करायचं होतं. एक नॉर्मल मुलगी किंवा नवीन नवरी कशी सेलिब्रेशन करते त्या टाईपमध्ये मला करायचं होतं आणि त्यानुसारच मी करण्याचा प्रयत्न केले होते. असाच लुक होता, बघू शकता. वाव, किती सुंदर मेकअप झाला आहे. आणि मेकअप आवडला असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका नवीन असाल तर, आणि व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. आणि जर काय टिप्स असतील ब्लॉगिंगसाठी तर नक्कीच कमेंटमध्ये शेअर करू शकता तुमचे थॉट्स. आणि या लुकवरचे रील्स बघण्यासाठी तुम्ही माझ्या इंस्टाग्राम IDवरती Shweta maske मेकओव्हरच्या पेजवरती जाऊन रील्स पाहू शकता. रील्स याच्यामध्ये टाकू शकत नाही मी, त्याचं रिझन असं की कॉपीराईट येतं, you can understand. तर मला तर खूप जास्त फोटोज आवडले आणि व्हिडिओसुद्धा खूप छान आवडले. आणि जे पण ब्लॉग शूट झाला होता त्याच्यामध्ये केतकीचा खूप सारा सपोर्ट आहे, because जेव्हा शूट चालू होतं तेव्हा तीच सपोर्ट केली होती. कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगायला.